जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा J B N Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. मालदाभाड़ी ग्रामस्थांच्या विद्यमाने येथे आयोजित केलेला अखंड हरिनाम सप्ताहाचा आज सांगता समारोह काल्याच्या कीर्तनाने उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी भक्त मंडळी करता महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. मालदाभाड़ी येथील सर्व ग्रामस्थांनी गेल्या सात दिवसांपासून सर्व धार्मिक कार्यक्रमांमध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेतला.
काल्याचं कीर्तन म्हटलं दादा की सारा आनंदी आनंद, बाल गोपाल लहान मोठे, हे कीर्तन आहे ना, हे साऱ्यांना आवडते. आपल्या सात दिवसात काही कीर्तन झाले, ते कीर्तन काही महिला मंडळाला आवडले, काही पुरुष मंडळाला आवडले, काही फक्त पोरांना आवडले, काही फक्त माणसांना आवडले, काही फक्त मुलींना आवडले. पण हे आजचं जे कीर्तन आहे, या कीर्तनामध्ये रेडीमेड कपडे असतात सगळ्यांच्या मापाचे. इथं कोणाला भेटत नाही असं नाही, सगळे सगळे कपडे इथं उपलब्ध आहे. त्याला म्हणतात काल्याचं कीर्तन. आणि मोजक्या जवळजवळ दीड ते पावणे दोन तासामध्ये मी ह्या काल्याच्या कीर्तनाचा सोहळा या ठिकाणी मांडणार आहे. काल्याचं कीर्तन म्हणजेच काय?
काल्याचं कीर्तन म्हणजे सात दिवस केलेली भगवंताची सेवा आणि त्या सेवेची मागच्या दिवशी केलेली मागणी आणि त्या सेवेचं फळ, त्या सेवेचा प्रसाद म्हणजे काल्याचं कीर्तन. विठ्ठल विठ्ठल. अध्यात्माच्या दृष्टीने जर आपण पाहिला जाल तर काला म्हणजेच काय? काला प्रत्येक जीवाला संतांचा प्रश्न आहे, का आला इथं? तुम्ही का आलात? आम्ही जेवायला आलात तसं नाही. इथं का आलात? या नरदेहाला तुम्ही कशासाठी आलात? कशासाठी आलात? देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. किंवा दिले इंद्रिय हातपाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तो जोळशी नारायण, नाशिल जीवपण भवरोगा. कशासाठी आलो आपण इथं? या जगामध्ये येऊन भगवंताचं नामस्मरण करायचंय, भक्ती करायचंय, याच्यासाठी आपण आलो. म्हणून संत आपल्याला विचारतात, काला काला कशासाठी करायचंय जीवनामध्ये? या देहाला येऊन आपल्याला परमात्म्याचं चिंतन करायचंय, देवाशी एक रूप व्हायचंय, त्याला म्हणतात काला. विठ्ठल.
या सात दिवसापासून या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला आलेले महाराज हे J B N Maharashtra news चॅनलसाठी एक खास मुलाखत देणार आहे की गेल्या सात दिवसामध्ये या ठिकाणी जो संगीत रजनी कार्यक्रम झाला त्या संदर्भातली माहिती ते आपल्याला देतील.
ऊन पडतंय तुमच्या चेहऱ्यावर. त्याच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने चाललेला हा सप्ताह. सप्ताह म्हणजे काय? जगाच्या पाठीवर हा एकमेव असा आपला वारकरी संप्रदाय आहे. त्या संप्रदायामध्ये आले असता जीवनातील कितीही दुःख असेल तरी ते दुःख या ठिकाणी जीव विसरून जात असतो. एवढा आनंद की हा आनंद शब्दातही मांडता येत नाही. नाही या आनंदाशी जोडा. ज्यांनी हा आनंद भोगला त्यांना शब्दात सुद्धा सांगता येत नाही असा हा आनंद. आणि तो गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी सर्वांनी तो आनंद भोगलेला आहे. आणि ह्या आनंद भोगत असताना, सेवा करत असताना परमेश्वर आम्हाला फळ देईल का नाही याचा विचार न करता अहोरात्रपणे या ठिकाणी आलेला संपूर्ण समाज सेवा करत असतो. कोणी झाडू मारण्याच्या रूपाने सेवा करत असेल, कोणी मंडपाच्या रूपाने सेवा करत असेल, कोणी श्रवणाच्या रूपाने, कोणी टाळ वाजवत असेल, कोणी मृदंग वाजवत असेल आणि अनेक अनेक प्रकारच्या या ठिकाणी कोणी सेवा करत असेल. भगवंत या प्रत्येकाला या ठिकाणी फळ मात्र समान देत असतो.
तर महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे की जीवनामध्ये भक्ती ही किती महत्वाची आहे. सात दिवस चाललेल्या सप्ताहाच्या संदर्भात या गावातील प्रल्हाद पाटील हे आपल्याला या संदर्भातली माहिती देतील.
जणू काही या मालदाभाडी नगरीमध्ये पंढरी उतरली आहे. सर्वांच्या घरामध्ये, सर्वांच्या अंगणामध्ये लोकांनी टापटीप करून आणि पूर्ण मालदाभाडी नगरी आनंद लुटते आहे. असा सोहळा आमच्या गावात दररोजी होत राहो अशी मी त्यांना विनंती करतो.
जी सांगता आज आपल्या मालदाभाडी गावामध्ये होते, याशी सांगता सात दिवसामध्ये गावामध्ये चैतन्य निर्माण झालं, भक्तिमय गाव झालं. आणि ह्या सात दिवसामध्ये ज्या आबालवृद्धांनी तरुणांनी जो आनंद लुटला त्या आनंदाला परसीमा राहिलेली नाही. बस स्वतः महाराजांनी सात दिवस त्या अमोल वाणीतून जी गावातल्या सर्व लोकांना जे श्रद्धा सुमन अर्पण केलं आणि ज्या वाणीतून त्यांनी सर्व जागृती निर्माण केली, त्याच्यात स्वच्छता अभियान असेल, त्याच्यामध्ये लोकांना एकामेकाबद्दल प्रेम निर्माण करण्याचं काम केलेलं आहे.
छान म्हणजे म्हणजे भागवत कथा ही अशी कथा आहे ज्यामध्ये लोकांची जवळीक साधते, म्हणजे कथाच्या रूपात ते एकमेकांना प्रेमाचा संबंध बनवून टिकवते.
हा सप्ताह आमच्या गावात आज झाला त्याबद्दल इतके सप्त्या झाले, पण इतका आनंद लुटला गेला नाही. ह्या सप्त्यामध्ये खूप खूप आनंद लुटला गेला आणि हा एवढा मंडपही झाला नव्हता, पण हा मंडप आता ह्या वर्षी झाला. असाच मंडप होत राहो आणि एकत्र जमून सर्वे.
भागवत सप्ताह या गावात जो साजरा करण्यात आला ते एकट्या दुकट्याचं काम नसून सर्व गावकरी मंडळींचं आहे आणि या कार्यक्रमाला सर्व गावकरी मंडळींनी, महिला मंडळींनी सुद्धा मदत केली आणि त्यांच्याच अथक परिश्रमाने हा भागवत सप्ताह चांगल्या प्रकारे चांगल्या पद्धतीने साजरा करण्यात आला. असंच पुढे सहकार्य देण्यात यावे.
सप्त्या बसलेले आहे, तर या सात दिवसामध्ये असं वाटलं की पंढरीची यात्रा आमच्याच गावात बसलेली आहे. असं वाटतं की हे दिवस पटापट जावं आणि दरवर्षी आमच्या गावामध्ये असाच सप्ताह हो, याच्यापेक्षा जास्त हो. पण आमची अशी इच्छा आहे सर्व बहिणींची की आम्हाला या गावामध्ये एक मंदिर पाहिजे, म्हणजे आम्हाला देवाची आवड आहे. तर याच ठिकाणी जर मंदिर बसलं आलं, तुम्ही जर एवढी मेहरबानी केली तर त्या मंदिराचा सुद्धा आम्ही सत्कार करू. आणि आमची अशी इच्छा आहे की आम्ही रोज नेहमी करता मंदिरामध्ये जाऊ, पण आमची आवड अशी आहे सर्व महिलांची की आम्हाला मंदिर पाहिजे, आम्हाला जागरण करायचीच खूप आवड आहे.
अगदी परिवर्तनशील मार्गाने जाणाऱ्या या परिवर्तनशील मार्गाने आम्हाला लावणाऱ्या महाराजांचं मी धन्यवाद करतो की त्यांनी एक समाजाला एका विशिष्ट दिशेने प्रवास करण्याचा मार्ग दाखवून दिलेला आहे. मी स्वतः चार दिवस घरामध्ये राहून सण टीव्ही वगैरे बघायचो, पण माझ्यामध्ये गोडी निर्माण केली. ही गोडीची समाज निर्माणासाठी, समाज परिवर्तनासाठी, समाज एकीकरणासाठी ती महत्वाची आहे. आणि या गोडीसाठी मी इथं आज मंडपामध्ये मंडपामध्ये उभा आहे. मला अक्षरशः ह्या गोष्टी ऐकून थोडं परिवर्तनाकडे विचार करावा असा वाटतो. मी खरं सांगतो, माझ्याबद्दल तुमच्या मनामध्ये काय विचार आहे हा मला माहिती आहे. अगदी खट्याळ मुलगा वगैरे नालायक असा विचार आहे. पण मला असं वाटलं हे ऐकून की जगामध्ये परिवर्तनाची गरज आहे आणि एकीकरणाची सुद्धा. या सभामंडपामध्ये आपण सर्व सर्व एकीकरणाच्या मार्गाने बसलेले आहोत. समाज एकीकरण ही महत्वाची गोष्ट आहे आणि ती ह्या गोष्टींमधून घडते.
अं, माझा भाऊ इथं येऊनच गेला, शैलेंद्र बोरसे, त्याला सगळं गाव तुम्ही ओळखताच. त्यांनी मला जे काही सांगायचं होतं त्यांनी सांगूनच दिलं, पण मला आणखी एक सांगायचंय. परवाच्या सॉरी चार दिवसांच्या आधी एक कीर्तन झालं रात्री, अं, सुसरीकर महाराज हो ना नाव? अं, हा त्यांचंच. त्यांनी खूप छान कीर्तन केलं बरं का, पण आपण तिच्यामध्ये काय घ्यायचं हे आपल्यावरती डिपेंड आहे. ते जर आपण त्यांनी काय काय सांगितलं, जे जे उपस्थित होते ना त्यांनी जर लक्ष दिलं असेल त्या कीर्तनामध्ये तर सर्वांचा लाभ होईल असं मी माझ्या गावातल्या भावांना म्हणेल. कारण की गावाला परिवर्तनाची खूप गरज आहे. प्रत्येक बहिणीला, प्रत्येक मुलीला आपण आपली बहीण मानावी आणि प्रत्येक मुलीने, मी तरी आता स्वतः असं म्हणेल की प्रत्येक गावातला माझा हा मुलगा खऱ्या अर्थाने तो माझा भाऊ असणार. त्या
कॅमेरामन विकास इंगळेसह मी Kiran Sonawane, J B N Maharashtra news, Maldabhadi.
Girija colony येथील पवनसुत मित्र मंडळाच्या वतीने आज हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याबरोबरच महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे नव्वदवी जयंती सुद्धा या ठिकाणी साजरी करण्यात आली. पवनसुत मित्र मंडळाने सर्व हनुमान भक्तांसाठी येथील हनुमान मंदिरात विविध धार्मिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे सुद्धा आयोजन केले होते.
आपण जामनेर शहरातील गिरजा कॉलनी या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वत्र जामनेर शहरामध्ये आज हनुमान जयंती मोठ्या उत्साहात पार पडत आहे. त्याचप्रमाणे गिरजा कॉलनी या ठिकाणी सुद्धा हनुमान जयंती ही साजरी होत आहे. तर या भक्तांकडूनच जाणून घेऊया आपण त्यांच्या या भक्तिमय भावना.
आपण जयंती किंवा एखादी थोर महापुरुषाची जयंती असेल किंवा या संतांचं जे चरित्र असेल, हे आपण यांच्याबद्दल आपण काहीतरी विशेष अशी महती लोकांना समजली पाहिजे. यासाठी आज हे बाल मंडळी जे आहेत, आज या थोर महापुरुषांच्या जयंत्या आपण विसरत चाललेलो आहोत. आज असं होत आहे की काळाच्या ओघामध्ये दिवसामागून दिवस जात आहेत. या बालमंडळीला अक्षरशः माहीत नाही की आज ही जी जयंती आहे कुणाची आहे. या थोर महापुरुषांची ओळख, या संतांची ओळख या माध्यमातून झाली पाहिजे. म्हणून आम्ही गिरजा कॉलनीवासी श्री क्षेत्र संतोषी माता देवस्थानाच्या वतीने इथे विविध अशा जयंत्या, विविध असे उत्सव या संतोषी माता देवस्थानाच्या वतीने या मंदिरामध्ये आयोजित करीत असतो.
श्री क्षेत्र संतोषी माता देवस्थान गिरजा कॉलनी जामनेर सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही पवनपुत्र हनुमान यांची जेवण जयंती साजरी करतो आहेत. ते आमचे कॉलनीतील ह्या वर्षी शिवाजी कुमावत यांच्याकडनं जेवणाचा कार्यक्रम वगैरे ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले सर्व मिळून साजरी करतो आहेत ह्या जयंती. हे आमच्या बालगोपालांना सर्वांना ह्या थोर महापुरुषांनी जे केलेले कार्य आहे त्याची आठवण झाली पाहिजे, ते स्मरणात राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही ह्या जयंत्या कॉलनीत कोणत्याही महापुरुषांची जयंती असो, उत्सव असो, मोठ्या थाटाने संध्याकाळी साजरी करत असतो. त्याचप्रमाणे आजची पण ही जयंती आम्ही सर्व मिळून साजरी करत आहेत.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी फार मो असं मोलाचे कार्य केलेले आहे. त्यांनी समाजातील अनिष्ट प्रथा बंद केलेल्या आहेत. समाजात एकोपा निर्माण करण्यासाठी त्यांनी सर्वप्रथम महिलांना घराच्या बाहेर काढून त्यांना शिक्षणाची गोडी निर्माण करून दिलेली आहे. अशा थोर पुरुषांना आम्ही सर्व मिळून वंदन करतो.
आपण बघितलं की दरवर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गिरजा कॉलनी या ठिकाणी हनुमान जयंती ही मोठ्या उत्साहाने साजरा करत आहे. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन अभिवादन करून हनुमान जयंतीच नव्हे तर इतर कार्यक्रम सुद्धा या कॉलनी गिरजा कॉलनीतले लोक या ठिकाणी या ठिकाणी पार पाडतात. कॅमेरामन विकास इंगळेसह मी Jaya Ingale, J B N Maharashtra news, Jamner.
Pawansut हनुमान जयंती आज सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. जामनेरपुरा येथील हनुमान मंदिरावर या पावन पर्वावर पाच फूट भव्य असा कळस मिरवणूक काढून विधिवत चढवण्यात आला. हनुमान जयंती साजरी करण्यासाठी येथील हनुमान भक्त युवकांनी परिश्रम घेतले.
गेल्या अनेक वर्षापासनं इथले स्थानिक लोकप्रतिनिधी, जनता यांनी सार्वजनिकपणे उभा केलेलं असं हे मारुतीचं मंदिर खूप जागृत असं देवस्थान आहे. परंतु बऱ्याच वर्षापासून ते आहे त्या अवस्थेत होतं, पण इथल्या स्थानिक लोकांनी त्यामध्ये अतिशय विशेष लक्ष घालून या ठिकाणी जीर्णोद्धाराचा खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी उभा केलेला आहे. मी जामनेर शहरातील नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो की अशा जागृत अशा हनुमान मंदिराचं आज या पावन दिवशी जीर्णोद्धाराचं का काम करून या ठिकाणी जवळजवळ आज पन्नास फूट उंचीचा हा कळस उभा राहिलेला आहे आणि या कळसावरती हा या ठिकाणी जो तुम्हाला दिसतोय तो कळस आज स्थापित त्या ठिकाणी आम्ही करत आहोत. अतिशय पूर्वजांचा आशीर्वाद आणि परमेश्वराची इच्छाशक्ती असलेला असं देवस्थान, अतिशय जागृत असं देवस्थान मानलेला, आपण काहीही मागा या ठिकाणी या ठिकाणी इच्छापूर्ती होते आणि असं हे देवस्थान या ठिकाणी नावारूपाला धीरे धीरे येत आहे. तरी सर्व जामनेर शहरातील जनतेने याचा लाभ घ्यावा आणि सहकार्याची अपेक्षा या ठिकाणी आमचं संपूर्ण मंडळ, पालवेदादा असतील, बाबुराव भाऊ असतील, सुरेश भाऊ असतील, इथं आमचे आप्पा असतील आणि आमचे समाधान भाऊ राजूरकर असतील, त्यानंतर स्थानिक नगरसेवक सगळे म्हणजे अतिशय हिरिरीने या ठिकाणी एकत्र येऊन हा का खूप मोठा, कारण हा जगन्नाथाचा रथ हा काही एकट्याचा नसतोय, सार्वजनिक काम आहे आणि या सार्वजनिक कामात पूर्ण जनतेचं सहकार्य लाभावं असं या मंडळाचं अपेक्षित आपल्याकडे आग्रहाचं मागणी आहे.
जवळपास तीस पस्तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तिथे छोटंसं हनुमान मंदिर होतं, छोटंसं होतं बिलकुल, परंतु सगळ्या गावकऱ्याच्या सहकार्यानं आम्ही एक दगड म्हणून सनी तिथे काशीनाथ महाजन यांच्या विहिरीहून जवळपास स्वतःच्या मेहनतीनं ट्रॅक्टर लावून माणसं लावून गावातले तिथून दगडं आणले आणि हा ओटा बांधला आहे. त्याच्यानंतर तीस पस्तीस वर्षामध्ये जवळपास दुसरं काम काही कोणी केलं नाही, परंतु आता ह्या वर्षभरामध्ये आम्ही हा जा उपक्रम राबवला सर्व गावकरी मंडळीच्या सहकार्यानं आणि तिकडच्या गावातून सुद्धा आम्हाला दरवर्षी सतत सप्ताह असतो आमचा वीस बावीस पोत्याचा. त्या सप्त्यासाठी तिकडच्या गावातून सर्व नागरिक एकदम हिरिरीनं आम्हाला सहकार्य करतात. त्या सहकार्यासाठी आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो. आणि शास्त्रीनगरमधील ह्या मंदिरासाठी जवळपास आम्हाला आम्ही जेव्हा ती पहिली मिटिंग घेतली, पहिल्या मिटिंगमध्ये सगळ्यांनी सहकार्य केलं. काय त्या सहकार्याच्या भावनेतून आम्ही सर्व शास्त्रीनगर भागातून प्रत्येक घर फिरून सनी त्या माध्यमातून आम्ही सगळ्याच्या सहकार्यानं ह्या मंदिराची उभारणी करत आहे. आणि अजूनही बरंचसं काम पुढे बाकी आहे. असं ह्या कामासाठी सर्व शास्त्रीनगर भागातील आणि इतर तिकडच्या गावातील लोकांनी सुद्धा सहकार्य करावं ही अपेक्षा बाळगतो.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा J B N Maharashtra news. नमस्कार.